कर्जत-कल्याण राज्यमार्गावरील नेरळ मोहाचीवाडी येथील 50 वर्ष जुन्या पुलाचा भाग रविवारी सकाळी अचानक कोसळला. नैसर्गिक नाल्यावर दगडी बांधकाम करून उभारलेला हा पूल अतिशय जीर्ण अवस्थेत असून त्यावरून अद्यापही अवजड वाहनांची वाहतूक सुरू होती. अखेर पुलाच्या पाण्याकडील पाया खचल्यामुळे त्याचा काही भाग कोसळला. स्थानिकांनी ही माहिती प्रशासनाला दिल्यानंतर उरण सार्वजनिक बांधकाम विभागानं रात्री उशिरा पूल वाहतुकीसाठी पूर्णतः बंद केला. रविवार 29 जून रोजी वीकेंड सुट्टीमुळे कर्जत-कल्याण राज्यमार्गावर राज्यमार्ग क्रमांक 76 वर सकाळपासूनच वाहनांची मोठी वर्दळ सुरू होती. माथेरान येथे पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांमुळे शनिवार रविवार वाहतूक कोंडी निर्माण होते. नेरळ पोलीस ठाण्यापासून अवघ्या 500 मीटर अंतरावर मोहाचीवाडी येथील नैसर्गिक नाल्यावर उभारलेला हा पूल मान्सून काळात माथेरान डोंगर परिसरातून येणारे पाणी वाहून नेतो आणि ते पुढे उल्हास नदीला मिळतं. पुलाला 50 वर्ष पूर्ण झाल्यामुळे तो कमकुवत झालाय. यापूर्वीही पुलाचा काही भाग कोसळला होता. हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचं लक्षात घेता 4 वर्षांपूर्वी याच्या शेजारी समांतर पर्यायी पूल उभारण्यात आला. मात्र नव्या पुलास जोडणाऱ्या रस्त्यांचे नियोजन न केल्यानं त्या पुलावरून वाहतूक सुरू होऊ शकली नाही. परिणामी जुन्या पुलावरच वाहतूक सुरू राहिली आणि अनधिकृत पार्किंगमुळे नवीन पुलाच्या वापरात अडथळा निर्माण झाला. या मार्गावरून दररोज हजारो वाहनं धावत असतात. मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा हा महत्त्वाचा राज्यमार्ग असल्यानं येथे अवजड वाहनांचीही मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. रविवारी सकाळी पुलाच्या पाण्याखालील पाया ढासळल्यामुळे काही दगडी भाग निखळले आणि पूल अत्यंत धोकादायक स्थितीत गेला. ही माहिती ग्रामस्थांना सायंकाळी मिळाली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता राजरत्न रणदिवे यांनी तातडीनं घटनास्थळी पाहणी केली आणि नव्या पुलावरील अनधिकृत पार्किंग हटवून वाहतूक सुरू केली. त्यामुळे काही काळ येथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पर्यायी वाहतूक सुरू झाल्यानंतर अखेर जुना पूल वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आला. दरम्यान या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट गेल्या कित्येक वर्षांपासून झालेले नसल्याचं समोर आलंय. केवळ डागडुजी करून हा पूल वाहतुकीसाठी सुरू ठेवण्यात येत असल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एखादी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय.
आज आपण बघतोय का नेरळ मोहाचीवाडी येथील जो PWD खात्याचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो पूल आहे तो खचलेला आहे आणि याच्यामुळे मोठी दुर्घटना होण्याचे चान्सेस आहेत. आज 3 ते 4 वर्ष झाले आपण बघतायत नवीन पूल बांधून ठेवला आहे, पण प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे या पुलावर. आज तो पूल फक्त पार्किंगसाठी केलेला आहे आणि आज शासनाचा पैसा हा सर्व व्यर्थ जातोय. आज PWDचे काही अधिकारी चेकिंगसाठी आले तेव्हा त्यांना ती बाब निदर्शनास आली. पण मग गेली 3-4 वर्ष हा पूल बांधून कशासाठी ठेवला आहे? का सार्वजनिक प्रशासन एखादी दुर्घटना झाल्यावरच त्या पुलाच्या ऑडिटवर लक्ष देणार आहे का? स्ट्रक्चरल ऑडिट करत नाही का हे लोक दरवर्षी? याची शहानिशा PWD खात्याने करावी, नाहीतर मोठी जीवितहानी होऊ शकते.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.